लातूर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली असून या टंचाई निर्माण झालेल्या गावांना पाणी पुरवठा करण्यासाठी प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. मात्र जळकोट तालुक्यातही मागच्या 2 वर्षासारखी पाणी टंचाई जर पाहिली तर तशी परिस्थिती निर्माण झालेली नाही, परंतु मे महिन्यामध्ये जळकोट तालुक्यामध्ये मात्र भीषण पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ही भीषण पाणी टंचाई निवारण करण्यासाठी पंचायत समिती प्रशासनाकडून काय उपाययोजना आखण्यात आलेल्या आहेत या संदर्भात आपण बोलण्यासाठी आपल्यासोबत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नरेंद्र मेडेवार हे आपल्यासोबत आहेत. मेडेवार साहेब, आपलं RRD news मराठीमध्ये खूप स्वागत. की जळकोट तालुक्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये पाणी टंचाई भेडसावलेली नाही, मात्र मार्च आणि मे महिन्यामध्ये खूप पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. या संदर्भात काय आपल्याकडून तयारी करण्यात आली, काय सांगा?
तसं जर पाहिलं तर जळकोट तालुक्यामध्ये या वर्षामध्ये पाऊस कमी झालेला होता आणि पाऊस कमी झालेला असल्यामुळं तालुका प्रशासन हे सुरुवातीपासूनच अलर्ट मोडवर होतं. म्हणजे आम्ही जवळपास ऑगस्टमध्येच टंचाईची मिटिंग घेतली, ऑगस्टच्या नंतर डिसेंबरमध्ये मिटिंग घेतली, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये मिटिंग घेतली आणि एप्रिलमध्ये सुद्धा टंचाईचा आढावा घेतला. म्हणजे आमचं हे प्रशासन आहे ते सुरुवातीपासूनच अलर्ट मोडवर होतं. त्याच पद्धतीनं जे तलावातले जे साठे होते, तलावातले साठ्याचं पाण्याचे साठे जशास तसे राहावेत आणि त्याचं पाणी जास्तीत जास्त पुरावं या दृष्टीनं महसूल प्रशासन असेल तर पंचायत समिती प्रशासन असेल हे अलर्ट मोडवर होतं. लोकांच्या मोटारी जप्त करणं, कनेक्शन कट करणं यासुद्धा कारवाया करण्यात आल्या आहेत. त्यामुळं जो काही साठा कमी पाण्यामध्ये जो साठा उपलब्ध होता तलावामध्ये, त्या पाण्यातून आपण जास्तीत जास्त पाणी पुरवठा जास्त दिवस कसा जाईल गावांना या दृष्टीनं सुद्धा प्रयत्न केले आहेत. त्यानंतर एवढं केल्यानंतर सुद्धा जर काही ठिकाणी जर पाणी टंचाई जाणवत असेल तर आपण ग्रामपंचायतीचा जो 15 वित्त आहे त्या माध्यमातून नवीन बोर घेणं किंवा अस्तित्वातली विहिरी खोलीकरण करणं आणि त्यानंतर काही जर ठिकाणी जर वेगवेगळे सोर्स असतील तर त्या ठिकाणी पाईपलाईन आणून त्या गावातील पाणी टंचाई कमी करणं या दृष्टीनं सुद्धा पंचायत समितीतल्या प्रशासनानं प्रयत्न केले आहेत. आणि या बाबतीमध्ये तालुक्यातली काही अशी चांगली गावं आहेत की ज्यांची आपल्याला नावं घेता येतील. उदाहरणार्थ हावरगा आहे, उमरगा रेतू आहे, त्यानंतर जगळपूर आहे. अशा ठिकाणच्या सरपंचांनी खूप चांगल्या रीतीनं वित्त आयोगाचा वापर करून त्या निधीचा विनियोग चांगल्या रीतीनं करून त्या गावातल्या पाणी टंचाईवर मात करण्याचा या अतिशय यशस्वीपणे प्रयत्न केला आहे. ही झाली 15 वित्त आयोगाची बाब. त्याच पद्धतीनं जिल्हा प्रशासनानं जी काही टंचाईमुळे कामं मंजूर केली त्या मंजूर कामाबद्दल आम्ही काही ठिकाणी बोर घेतले, काही ठिकाणी विहीर खोलीकरण सुरू आहे, त्या माध्यमातून सुद्धा आम्हाला काही ठिकाणी पाणी पुरवठा केला आहे. त्या दृष्टीनं सुद्धा काही गावामध्ये पाण्याची टंचाई कमी करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यानंतर जलजीवनची कामं ही मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये चालू आहेत. या जलजीवनच्या पाण्याचा सुद्धा आम्हाला सहकार्य हे टंचाई निवारणात झालेलं आहे. काही काही गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी विहिरी पूर्ण झालेल्या आहेत आणि पाईपलाईन पूर्ण झालेली आहे, त्या पद्धतीने आम्ही काय केलं आहे की त्या विहिरीपासून पाईपद्वारे जे अस्तित्वातले जे हे आहेत, टाके आहेत, त्या टाक्यांना कनेक्शन दिलेलं आहे आणि गावांना पाणीपुरवठा चालू केलेला आहे. पण झालं काय की यावर्षी पाणी मुळातच कमी झाल्यामुळे एप्रिल एवढ्या सगळ्या उपाययोजना करून सुद्धा एप्रिलपर्यंत तालुक्यामध्ये कसतरी परिस्थिती बरी होती. पण जसं जसं मे येत गेला तसं उन्हाची तीव्रता सुद्धा वाढत गेली आणि पाण्याची पातळी अचानक खालावली. त्यामुळं टँकरची मागणी अचानकपणे वाढली आणि आज परिस्थितीमध्ये टँकरचे जेवढे प्रस्ताव आले होते त्याच्यामध्ये आपण 4 प्रस्ताव मंजूर केले आहेत. तालुक्यातील येलदरा, शिवाजीनगर तांडा, डोमगाव आणि शेलदरा या ठिकाणी 4 ठिकाणी टँकर मंजूर आहेत. टँकरचे दुसरा एक प्रस्ताव आहे उमरगा रेतूचा, तो सध्या पंचायत समिती स्तरावर तपासणीसाठी प्रलंबित आहे. त्याच पद्धतीनं अधिग्रहणाच्या माध्यमातून सुद्धा आपण टंचाईवर मात करण्याचा प्रयत्न केला आहे. जवळपास 11 गावं आणि 4 तांडा वस्तीवर आपण अधिग्रहणाचे 16 प्रस्ताव मंजूर केले आहेत आणि या माध्यमातून त्या गावाची तहान भागवण्याचा आणि जे रोजचं वापराचं पाणी आहे ते त्यांना मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. यात
त्यांना कधीपर्यंत टँकर मिळतील? आता ते जे मंजूर झालेले आहेत टँकर, त्यांना किती तारखेपर्यंत?
जे टँकर मंजूर झाले आहेत, जोपर्यंत त्यांना पाऊस पडून पुरेसा पाणीसाठा होत नाही, म्हणजे त्यांचे जे अस्तित्वातले जे समजा पाणी पुरवठा विहिरी आहेत, पाऊस पडला त्यांना पाणी आलं आणि ज्यावेळेस पाणी पुरवठा सुरू होईल तोपर्यंत त्यांना टँकर सुरू राहतील.
आज तालुक्यात किती गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे?
आज तालुक्यामध्ये 4 गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे.
आता इतर अजून
4 गावांना पाणी पुरवठा सुरू आहे आणि एक गावचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे.
तरी पण काही गावांमध्ये खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो, लोकांना विकत घेण्याची वेळ आहे, याच्या काय नेमक्या अडचणी?
कधी कधी काय होतं की एखाद्या गावामध्ये टंचाई असते, पण जर थोडंसं प्रस्ताव वगैरे याला जर उशीर झाला तर तशा पद्धतीची परिस्थिती असते. पण मी असो किंवा तहसीलदार मॅडम असो, आम्ही परिस्थितीवर व्यवस्थितपणे लक्ष देऊन आहोत. जशीच आम्हाला एखादी कळाली किंवा बातमी कळाली की आम्ही लगेच त्या गावात व्हिजिट करतो, त्या गावातली परिस्थिती पाहतो आणि त्या गावाला लगेच लगे अधिग्रहण होत असेल तर अधिग्रहण मंजूर करतो आणि जर टँकर मंजूर करता येत असेल टँकर मंजूर करून त्या गावातील पाणी पुरवठ्यावर मात करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपल्यासोबत पाणीपुरवठा विभागाचे अभियंता स्वामी साहेब आहेत आणि त्यांच्याकडून जलजीवन मिशन अंतर्गत जळकोट तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं सुरू झालेले आहेत आणि किती या योजनेचा किती गावांना फायदा झालेला आहे आणि सध्याच्या टंचाईमध्ये ही योजना कितपत फायदेशीर ठरली आहे ही आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. सर, सध्या या तालुक्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून किती गावांना पाणी मिळते?
जळकोट सध्या 12 गावाचं पाणी पुरवठा आपण कार्यान्वित केलेला आहे आणि त्या नळाद्वारे पाणी चालू आहे सध्या 12 गावामध्ये.
बाकीच्या योजना?
बाकी योजना प्रगतीपथावर आहेत. काही काही योजनेमध्ये कॉन्ट्रॅक्ट करत नव्हते, त्यांना नोटिसा देऊन कामं चालू करण्याचा प्रयत्न चालू आहे आता सध्या.
पण जेवढ्या योजना आहेत त्या ठिकाणचं शाश्वत जे पाणी पुरवठा त्या ठिकाणाहून करण्यात आलेला आहे, या टंचाई पुरतं शाश्वत आहे?
हो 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 हो, जूनपर्यंत पाणी मिळण्याची 100% शाश्वती आहे आपणाला त्या ठिकाणी.
या योजनेच्या माध्यमातून असं सांगण्यात येते की ज्या ठिकाणी विहिरी घेतलेल्या आहेत त्या विहिरी आज कोरड्या ठाक आहेत, ती योजना फेल आहेत, असं काही गावकऱ्यांचं म्हणणं आहे, सरपंचाचं म्हणणं आहे.
यावर्षी पाणी पातळी खोल गेल्यामुळं थोडं बहुत पाणी कमी प्रमाणात मिळत आहे.
काय नेमकं?
बाकी आपण त्याला सोर्स दुसरे डिपनिंग करून आडवे बोर घेऊन पाणी पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करीत आहोत.
आता नवीन आपल्या विभागाकडे काही इतर गावांची काही मागणी पाणी टंचाई सर्वात आली?
नाही नाही, सध्या नाही आमच्याकडे. आणि आता
सध्या एकूण तालुक्याची काय परिस्थिती आहे?
सध्या आता जूनपर्यंत भीषण पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता असून जास्तीत जास्त गावाला आम्ही पाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत प्रशासनातर्फे.
एकूणच पाहिलं तर पंचायत समिती प्रशासनाकडून टंचाई निवारणार्थ योग्य नियोजन करण्यात आलेलं आहे आणि इथून पुढेही जूनपर्यंत मान्सूनचा पाऊस होईपर्यंत सुद्धा त्यांनी कशा या टंचाईवर मात करायचं त्याचं योग्य नियोजन केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच जळकोट तालुक्यातील नागरिकांना सध्याच्या स्थितीवर प्रशासन सोबत असल्यामुळं भयावह परिस्थिती टंचाईची निर्माण होणार नाही, असंच एकूणच या पंचायत समितीच्या प्रशासनाच्या सांगण्यावरून कळते. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.